गाववाल्यांनो नमस्कार, मी असं आहे तुमचं Mumbai Cho Bhaavashi आणि स्वागत असा तुमचं आपल्या youtube चॅनलमध्ये. बऱ्याच वर्षापासून मनामध्ये एक खंत होती की आयुष्याच्या खूप मोठ्या वयाच्या टप्प्यावर येऊन पोचलो तरी पण अजून आपल्या महाराजांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या स्वराज्य स्थापन केला त्या त्या स्वराज्यातील गड किल्ले आपणाक अजून काही फिराक गावले नाही किंवा त्यांचं दर्शन अजून आपण घेऊ शकलो नाही, याची खंत खूप दिवसापासून मनात होती. आणि काल नऊ तारखेक जो गुढीपाडवो झालो त्यानंतर अचानक हयतो योग जुळून इलो आणि देवाच्या कृपेने महाराजांच्या आशीर्वादाने शिवनेरी किल्ल्यावर इले. शिवाई देवीचं दर्शन घेऊक आणि शिवनेरी किल्ल्याचं दर्शन घेऊक आणि शिवाजी महाराजांचा ज्या जन्मस्थळ त्या जन्मस्थळाचं दर्शन घेऊची संधी भाग्य लाभला आणि त्याप्रमाणे शिवनेरी किल्ल्यावर इलय. तर आजचो जो आपलो vlog असा तो शिवनेरी किल्ल्याच्या बाबतीत असा आणि जा काय माका तुमका दाखवूक गावात ता तुमका या व्हिडिओतून मी दाखवतलय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही राहा माझ्यासोबत आणि शिवनेरी किल्लो कसो असा तो माझ्यासोबत तुम्ही अनुभवा.
मित्रांनो, गडावर येण्यासाठी दोन वाटा आहेत. त्यापैकी एक जी आहे ती जंगलातून येते, जी तुम्ही माझ्या मागे पाहता आहात, आणि दुसरी आहे ती डांबरीकरणाची वाट आहे, ती तुम्हाला थेट गडाच्या पायथ्यापर्यंत घेऊन येते. डांबरीकरणाच्या वाटेने जर आपण आलो तर अगदी काही मोजकीच पावलं चालून आल्यावर शिवनेरी गडाचा हा सरळ सोट कडा आपल्या दृष्टीस पडतो. तुम्ही आता पाहाल तो बघा, तो गडाचा माथा आहे आणि त्या माथ्यापर्यंत आपल्याला पायी प्रवास करून चालत जायचं आहे. अशाच प्रकारचे सरळ सोट कातळकडे गडाच्या चारी बाजूंनी आहेत. कातळकड्यापासून अगदी थोड्या अंतरावर आपण पायी आलो की पहिला आपल्याला लागतो तो गणेश दरवाजा. गडावर जायला एकूण सात दरवाजे आहेत. त्यापैकी हा पहिला गणेश दरवाजा, दुसरा पीर दरवाजा, तिसरा परवानगीचा दरवाजा, चौथा हत्ती दरवाजा, पाचवा शिपाई दरवाजा, सहावा फाटक दरवाजा आणि सातवा कुलाबकर दरवाजा, असे एकूण सात दरवाजे आहेत शिवनेरी गडावर जाण्यासाठी. आत्ता आपण गणेश दरवाजा ओलांडून पुढे आलो आहोत. थोडंसं पुढे गेल्यावर मला असं लक्षात आलं की आपण हा जो दरवाजा आहे तो जवळून जाऊन पाहूया, कारण ते जे लाकडी फाळके आहेत दरवाजेचे ते अजूनही इतके भक्कम आहेत ना की त्याचा जो भारदस्तपणा आहे किंवा त्याचा जो भक्कमपणा आहे तो अगदी आपल्या दृष्टीमध्ये भरतो. आणि म्हणून मी तो अगदी जवळून जाऊन कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये टिपण्याचा प्रयत्न केला आणि खरंच मी त्याला हात लावून वगैरे पाहिलं तर ते इतके मजबूत आहेत दरवाजे अजूनही इतक्या साडेतीनशे चारशे वर्षानंतर, आणि त्याच्यापूर्वी याचं बांधकाम झालं असेल तेव्हा ते बसवलेले आहेत. तर इतके वर्ष, शेकडो वर्षानंतरही ते दरवाजे इतक्या सुस्थितीमध्ये आहेत.
तर गणेश दरवाजा ओलांडून आपण पुढे आलेलो आहोत आणि आपल्याला आता जो समोर दिसतो आहे तो पीर दरवाजा किंवा पीराचा दरवाजा. अगदी छान अजूनपर्यंत जे दरवाजांचं बांधकाम आहे ना ते अगदी सुस्थितीमध्ये आहे. आणि ते जे लाकडी फाळके मागे जो आपण गणेश दरवाजाला पाहिला लाकडी फाळका, तसेच सगळे दरवाजांचे जे लाकडी फाळके आहेत ना ते अजूनही खूप छान मजबूत आणि सुस्थितीमध्ये आहेत. ते खरंच पाहण्यासारखे आहेत. प्रत्येक दरवाजा ओलांडून पार करून आपण आतमध्ये आलो की दरवाजाच्या उजव्या आणि डाव्या बाजूला आपल्याला अशा खोल्या दिसतात किंवा या चौक्या आहेत म्हणा. म्हणजे गडावर जो कोणी व्यक्ती प्रवेश घेणार आहे त्याची व्यवस्थित चौकशी करूनच त्याला आतमध्ये प्रवेश दिला जात असणार. किंवा हे नगारखानेसुद्धा असू शकतात. म्हणजे गडावर राजे येणार असतील किंवा एखादे मोठे सरदार येणार असतील तर त्यांची सूचना गडावर पोहोचण्यासाठी म्हणून हे नगारखानेही इथे असू शकतात. मित्रांनो, गडावर येण्यासाठी या अशा पायऱ्या बांधून काढलेल्या आहेत, पण थोडंसं आपण पुढे चालत आलो ना की कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या पण आपल्याला दिसतात. या पहा, या ज्या तुम्ही पाहतात ना या कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि या अशा कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळतात. बऱ्यापैकी पायऱ्या बांधून काढलेल्या आहेत ग-, गडाच्या, पण तरीही या अशा कातळामध्ये कोरलेल्या पायऱ्या जागोजागी कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता आपण पोचलो आहोत शिवाई देवीच्या मंदिरापाशी आणि मंदिराच्या परिसरात बघा हा संपूर्ण असा कातळकडा आहे. एक एक टप्पा पूर्ण करत आपण जेव्हा गडावर येतो तेव्हा गडाचा जो अजस्त्रपणा आहे, जो भक्कमपणा आहे तो आपल्या लक्षात येतो. गडाची उंची जी आहे ती साडेतीन हजार फूट आहे आणि नाणेघाट डोंगर रांगांचा हा परिसर आहे. पुरातन काळात नाणेघाट हा परिसर व्यापारी मार्ग होता आणि मोठ्या प्रमाणात इथून व्यापारी वाहतूक चालत असे, त्यामुळे हा किल्ला त्या व्यापारी मार्गावर नजर ठेवण्यासाठी बांधण्यात आला होता. ॲक्च्युली व्हिडिओ शूट करत करत मी हळूहळू पुढे सरकतोय, त्यामुळे माझी थोडी पिछेहाट झाली आहे. तर आपण जाऊया शिवाई देवीच्या देवळात, कारण माझ्याबरोबर जी मंडळी आहेत ती ऑलरेडी तिथे पोचली आहेत, त्यांचं दर्शनही झालं आहे. तर आपणही देवळात जाऊया आणि देवीचं दर्शन घेऊया. तुम्हालाही शिवाई देवीचं दर्शन घडवतो. या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. मित्रांनो, इतिहासात जिजाऊंसोबत शिवरायांनी ज्या देवीचे आशीर्वाद घेतले, ज्या देवीचं दर्शन घेतलं, त्याच देवीचे आशीर्वाद दर्शन घेण्याचं भाग्य आपल्याला लाभतंय, मला लाभतंय. खरंच खूप आनंद होतोय. खूप दिवसापासूनची इच्छा होती मनामध्ये शिवनेरी गडाचं दर्शन घेण्याची, शिवाई देवीचं दर्शन घेण्याची, शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेण्याची, ती आज पूर्ण होते. खूप आनंद होतोय.
एक एक टप्पा पूर्ण करत आपण पोचलो आहोत गडाच्या अंबरखान्याजवळ. अंबरखाना म्हणजे गडावर राहणारे जे लोक असतात, गडावरची जी शिबंदी असते त्यांच्यासाठी धान्याची साठवणूक करून ठेवण्याचं ठिकाण म्हणजे अंबरखाना किंवा धान्याचं कोठार म्हणजे अंबरखाना. अंबरखान्याची जी वास्तू आहे ती खूप मोठी आहे, बरीचशी पडझड झाली आहे, पण बरीचशी वास्तू जी आहे ती सुस्थितीत आहे. तर दाखवतो तुम्हाला पुढे, चला माझ्यासोबत. ही पहा, ही अंबरखान्याची वास्तू आहे. आतमधून अतिशय सुस्थितीमध्ये आहे. बाहेर जी आपण पाहिली पडझड झालेली होती, तर हे दोन्ही मिळून अतिशय प्रशस्त अशी अंबरखान्याची वास्तू आहे. सोळाशे त्र्याहत्तरमध्ये ईस्ट इंडिया कंपनीतील डॉक्टर जॉन फ्रायर याने या किल्ल्याला भेट दिली होती आणि त्याने आपल्या साधन ग्रंथात या किल्ल्यावर हजार कुटुंबांना सात वर्ष पुरेल एवढी शिधा सामुग्री आहे असा उल्लेख केला आहे.
मित्रांनो, शिवनेरी गडाचा जो treck आहे तो अतिशय सोपा आहे, पण आपल्याला ट्रेकची सवय नसल्यामुळे काही जणांना किंवा आपल्याला स्वतःलाही म्हणता येईल फारच दमछाक होते. पण एक गोष्ट मी इथे अगदी आवर्जून नमूद करेन की एप्रिल महिन्याची आजची अकरा तारीख आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, पण आता आणि आम्ही अगदी सूर्याच्या खाली उभे आहोत. बघायला गेलात तर दुपारचे साडेबारा वाजलेले आहेत. ऊन भरपूर आहे, पण तुम्हाला उन्हाचा तडाखा कुठेच जाणवत नाही आहे. एकदम छान सुंदर अशी आल्हाददायक हवा चारी बाजूनी सुटलेली आहे आणि उन्हाचा तडाखा तसं म्हटलं तर कुठेच जाणवत नाही आहे. ऊन भरपूर आहे, पण असं घामाच्या धाराही लागल्या आहेत, पण वारा असल्यामुळे ते ऊन कुठेही जाणवत नाही आहे. तर आता गड चढून आम्ही वर आलेलो आहोत आणि निघालो आहोत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घ्यायला. माझ्याबरोबर आहे आदित्य आणि पुढे आमची मंडळी आहेत. तर आपण पुढे जाऊया छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो, तिथे पुढे आपण पाहू शकतोय हे जे आहे हे छत्रपती श्री शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ आहे आणि बऱ्याच वर्षांच्या प्रतीक्षेनंतर हे भाग्य आज मला लाभलेलं आहे की आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेता येणार आहे आणि माझ्यासोबत हे ते दर्शन तुम्हालाही मी घडवणार आहे. तर आपण त्या वास्तूकडे जाऊया आणि त्या पवित्र वास्तूचं दर्शन घेऊया.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. मित्रांनो, या वास्तूमधील एक एक दगड शिवरायांच्या दर्शनाने पावन झालेला आहे. ही वास्तू जवळून निहाळत असताना वास्तूमधील सकारात्मक ऊर्जेच्या चैतन्याचा अनुभव आपल्याला सतत होत असतो. एखाद्या देवळामध्ये देवदर्शनासाठी गेलो असताना आपल्या मनामध्ये ज्याप्रमाणे हरिनामाचा जप आपसुकच सुरू होतो, त्याचप्रमाणे ही वास्तू पाहत असताना, या वास्तूच्या परिसरात फिरत असताना मनामध्ये एकच जयघोष घुमत असतो, तो म्हणजे
छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
जय शिवाजी,
जय भवानी
जय शिवाजी.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेतल्यानंतर आता निघालो आहे जिथे काही कैद्यांना किंवा अपराध्यांना शिक्षा केली जात होती असणार त्या ठिकाणी, त्याला कडेलोट असं म्हणतात. तर ते ठिकाण मी तुम्हाला दाखवतो. तर हे आहे ते कडेलोटाचं ठिकाण. ॲक्च्युली इथपर्यंत येण्याचा जो रस्ता आहे तो पण खूप असा उंच सखल दगडांचा आहे, त्यामुळे इथे येताना तुम्ही थोडंसं सांभाळूनच यायचं आहे.
कडेलोटाच्या भिंतीपलीकडून कॅमेरा फिरवून पाहिला तर ही अशी खोल दरी आपल्या दृष्टीस पडते. शिवजन्मस्थळाच्या वास्तुशेजारी पाण्याचं हे भलं मोठं टाकं आहे. याला गंगा जमुना असं म्हणतात. आता उन्हाळ्यामध्ये याला पाणी नाही आहे, पण पावसाळ्यात याला भरपूर पाणी असतं. हे पहा, हे गडावर असे ठिकठिकाणी पाण्याचे टाके आहेत. खरं तर हे कातळामध्ये कोरलेले आहेत, पण आत्ता अलीकडे हे बांधकाम करून त्यांचं संवर्धन केलं जात आहे. हे पहा, हे तुम्ही पाहतात ना, हे असं कातळामध्ये कोरलेले आहेत हे पाण्याचे टाके, म्हणजे पाणी साठवण्यासाठी, आणि पावसाचं पाणी यामध्ये साठवलं जातं आणि इतर दिवशी हेच पाणी वापरलं जातं गडावर.
गडाच्या माथ्यावरून जर आपण चारी बाजूला अशी नजर फिरवली तर सुरुवातीला मी सांगितलं होतं की पुरातन काळामध्ये हा व्यापाराचा मार्ग होता आणि व्यापाराच्या मार्गावर नजर ठेवण्यासाठी म्हणून या किल्ल्याची निर्मिती करण्यात आली होती, तर ते आपल्याला लक्षात येतं. मित्रांनो, शिवनेरी किल्ला किंवा जुन्नरचा जो परिसर आहे त्या परिसरात ही अशी चाफ्याची झाडं आपल्याला भरपूर प्रमाणात पाहायला मिळतात आणि या हंगामात या झाडांना मस्त बहर आलेला आहे. शिवरायांच्या जन्मस्थळाचे दर्शन घेऊन गड उतार होत असताना मनामध्ये एका स्वप्नपूर्तीचा समाधानकारक आनंद आहे आणि अंतरात आहे शिवरायांचा जयघोष. मित्रांनो, तुम्हाला जेव्हा कधी शक्य होईल तेव्हा वेळ काढून स्वराज्याच्या तेजस्वी सूर्याच्या जन्मस्थळाचे दर्शन घेण्यासाठी शिवनेरी किल्ल्याला नक्की भेट द्या. मी निघालो आहे पुढच्या प्रवासाला. पुढच्या प्रवासाचा तपशीलवार व्हिडिओ घेऊन लवकरच तुमच्या भेटीला येईन. तोपर्यंत आपली काळजी घ्या, हसत रहा आणि आनंदी रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.